नमस्कार, KarmaKavita या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं अगदी सेम असतं. या mangeshpadgaonkarयांच्या कवितेतल्या ओळी ऐकताना मनात लगेचच विचार आला तो म्हणजे 14 फेब्रुवारीचा. अरे असं काय करताय, गोड गुलाबी प्रेमभावना व्यक्त करण्यासाठी हा सगळ्यांचा हक्काचा दिवस. पण कुठलाही दिवस असो, तो साजरा केल्याने तुम्हाला किंवा समोरच्याला आनंदच व्हायला हवा. नकार हा खिलाडू वृत्तीने स्वीकारायला हवा. त्या निमित्ताने चला तर ऐकूया कवी mangeshpadgaonkar यांची प्रेमावरची प्रसिद्ध kavita. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात? काळाच्या दृष्टीने थिल्लर वाटतात? काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात? काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात? असल्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश्य म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरीही प्रेम करता येतं. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना, आठवतं ना, तुमची आमची 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती, लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी सुद्धा चाललं असतं, बुडलं असतो तरी सुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगद वर काढलं असतं, प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम भीम झूट असतं, प्रेम भीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, 5 मुलं झाली तरी prem भीम कधीसुद्धा केलं नाही, 5 मुलं झाली तरी prem भीम कधीसुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का प्रेमाशिवाय अडलं का? आमचं काही नडलं का प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असेल जोडीने, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असेल गोडीने. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल. झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, प्रेम कधी भांडतं सुद्धा, 2 ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं. 2 ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं. घट्ट घट्ट मिठी सुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. कवी mangeshpadgaonkar. तुम्ही कुठेही असला तरी आयुष्याच्या वळणावर नाती म्हणजे प्रेमाची छत्री असते. जसं छत्री असली तरी आजूबाजूने आपण भिजतच असतो ना, पण कितीही पाऊस झाला तरी छत्रीमुळे आपलं डोकं मात्र शाबूत राहतं. प्रेमाचं हे काहीसं असंच असतं ना. कितीही मतभेद असले तरी मायेची नाती प्रेमानं आपलं डोकं कायम सांभाळत असतात, म्हणजेच आपल्याला सांभाळून घेत असतात. असं हे नातं म्हणजे नातं असतं, कितीही ताणलं तरी तुटता तुटत नसतं. हृदयाच्या आतल्या कप्प्यात मोर पिसासारखं हळूवार जपलेलं, काळाच्या भाऊगर्दीत हरवलेलं, संग आठवणींना उलगडत जाणारं, कधीही न संपणारं, आयुष्यभर सोबत करणारं, हक्काचं आपलं असणारं, अशी ही सुंदर प्रेमाची नाती असतात. या नात्यातच गहिरं प्रेम दडलेलं असतं. त्याला कधीही गमावू नका. जर तशी परिस्थिती निर्माणच झाली तर ते वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करत राहा. शेवटी माणूस म्हणून जन्माला आलोत तर माणसाला आणखी काय हवं असतो? प्रेमच ना. प्रेम म्हणजे प्रेमच असतं.